मंडळी नमस्कार. धर्माचा वापर करून या देशात निवडणुका जिंकता येतात हे भाजपने अगदी सुरुवातीपासूनच ओळखलेलं आहे आणि केवळ या धर्माच्या नावाखाली एक बेगडी, आम्हीच कसे धर्माचे रक्षक आहोत आणि आम्हीच कसं या धर्माला न्याय देऊ शकतो, हा एक नॅरेटिव्ह या देशामध्ये पसरवून आज अनेक ठिकाणी भाजप निवडणुका जिंकतंय. आणि हा जो धर्माचा आणि उपयोग ते स्वतःसाठी करून घेत आहेत तो नेमकी त्यांचं प्रेम आहे धर्माविषयी की बेगडीपणा आहे, अशी अनेक उदाहरणं आपल्याला बघता येतील. या देशात धार्मिक ध्रुवीकरण आजचा विषय नाही. काश्मीर फाईल सारखा चित्रपट असेल, केरळाच्या संदर्भातला काही मागे एक चित्रपट आला, त्याच्यानंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चरित्रावरती एक चित्रपट केला गेला. या असे चित्रपट बनवून या देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचे काम ही कंपनी सतत करतेच आहे. परंतु यांचा IT cell, social media, यांचे प्रवक्ते हे देखील अनेक विषारी विषारी विधानं करून आपणच कसे धर्माचे कैवारी आहोत हे जनतेला वारंवार सांगत आहेत. असे जरी असले तरी आज जनतेने, तरुणाईने, सामान्य माणसाने हे तपासणे गरजेचं आहे की बीजेपी सांगत असलेले धर्मप्रेम हे खरोखरच त्यांचं प्रेम आहे का? आपल्याला आठवत असेल की 2020 मध्ये करोनाचा कालावधी होता, महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळी सत्तेत होतं आणि हे सरकार सत्तेत असताना पालघरमध्ये एक घटना घडली. पालघरमध्ये तीन साधूंचे, दोन साधू आणि एक त्यांचा ड्रायव्हर अशी तिघांची जमावाने हत्या केली आणि त्या हत्येच्या काळामध्ये देशमुख साहेब हे गृहमंत्री होते, तर आदरणीय उद्धवजी हे आपले मुख्यमंत्री होते. आणि या वेळेमध्ये जेव्हा या साधूंची हत्या घडली तर महाविकास आघाडी सरकार हेच कसं जबाबदार आहे या बाबतीत अनेक विधानं प्रसारमाध्यम, सोशल मीडिया या बाबतीत अनेक ठिकाणी त्यांना जबाबदार धरलं गेलं आणि अगदी टीकेची झोड नॅशनल लेवलपासून डिबेट झाले आणि अनेक नॅशनल लेवलच्या जे काही भाजपचे प्रवक्ते असतील, त्यांची सोयीची माध्यमं असतील, यांनी महाविकास आघाडी आणि उद्धवजींना या बाबतीत जबाबदार धरलं. या घटनेकडं आपण जर बघितलं तर दोन साधू आणि एक त्यांचा ड्रायव्हर, एप्रिल महिन्याचा काहीतरी तो महिना होता आणि त्या महिन्यामध्ये एप्रिल 2020 रोजी हे लोक मैतीच्या कार्यक्रमासाठी गुजरातकडे निघाले होते आणि त्यावेळेला करोना असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी होती, वाहनं एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जात नव्हती, अनेक ठिकाणी चेकिंग व्हायची आणि म्हणून आपण आडमार्गाने जाऊ या उद्देशाने हे दोघं साधू आणि त्यांचा ड्रायव्हर हे पालघर मार्गे निघालेले होते. अशातच त्या परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण होतं की लहान मुलांना पकडणारी एक टोळी फिरते किंवा चोरांची टोळी फिरते, अशा प्रकारचा एक संभ्रम आणि एक अफवा त्या भागामध्ये पसरलेली होती. त्यातच ह्या साधूंची गाडी गडचिंचले नावाच्या गावात जाते आणि त्या जमावाचा असा एक समज होतो की ही कोणीतरी मुलं पकडणारी टोळी आहे आणि या टोळीपासून आपल्याला धोका आहे असं समजून जमाव त्या तिघांची निघृणपणे हत्या करतो. ही हत्या झाल्यानंतर मात्र अतिशय वातावरण तापतं आणि याला महाविकास आघाडीचं सरकार हे कसं धर्मविरोधी आहे असा एक नॅरेटिव्ह संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात भाजपकडून आणि त्यावेळच्या विरोधी पक्षाकडून पसरवला जातो. असं असताना पुढे या गोष्टीला सरकार जबाबदार धरलं जातं आणि याचा मोठा इश्यू केला जातो. आणि मग एकनाथ शिंदे साहेब काय करतात की मला हे बघवत नाही आणि हिंदुत्वाच्या विरोधी हे सरकार आहे आणि उद्धवजींनी काँग्रेसची हातमिळवणी केल्यामुळे मला काही बोलता येत नाही आणि जर इथे हिंदूंच्या बाबतीत अशा घटना घडत असतील तर मात्र मी बाळासाहेबांचं नाव घेऊन आणि त्यांनी सरकार पाडलं आणि पुढचा जे काही इतिहास आहे तो सर्वांनाच माहिती आहे की ते त्याच पालघर मार्गे गुजरात आणि नंतर गुवाहाटीला गेले आणि उद्धवजींचं सरकार पाडलं गेलं. आणि या वेळेला जेव्हा असं पसरवलं गेलं की हे हिंदू विरोधी कसं काम करत आहेत मविआ सरकार, तर त्यावेळेचे त्यांचे संबित पात्रा असतील, त्याच्यानंतर त्यांची नॅशनल लेवलचे जे काही प्रवक्ते होते यांनी देखील ट्विट केले. त्यांचे सुनील देवधर म्हणून एक त्यांचे प्रवक्ते आहेत, त्यांनी देखील ट्विट केलेलं आहे. अनेक प्रसार माध्यमांमध्ये यांची ट्विट्स ही तुम्हाला मिळतील आणि त्याच्यात ते असं म्हणतात की स्थानीय लोगों के अनुसार वो शख्स शरद पवार जी के एनसीपी का जिला पंचायत सदस्य काशीनाथ चौधरी है. उसके साथ विष्णु पात्रा, सुभाष भावर और धर्मा भावर ये तीन सीपीएम के पंचायत सदस्य भी उनके साथ मौजूद थे. आणि यालाच अनुसरून संबित पात्रा देखील पुढे ट्विट करतात की महाराष्ट्रामध्ये जी काही ही घटना घडते तिला जबाबदार हे याचे NCPचे शरद पवार साहेबांच्या गटाचे आजच्या स्थितीला एक पदाधिकारी आहेत काशीनाथ चौधरी, हे देखील त्याच्यामध्ये सामील आहेत. आणि अशा पद्धतीने त्यांचे त्यावेळी नॅशनल लेवलचे प्रवक्ते देखील जबाबदार धरत होते. आणि मग हे कारण सांगून मविआ सरकार पडलं. आणि आपण जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांवरती जो चित्रपट आला त्याची जर सुरुवात पाहिली तर त्याच्या सुरुवातीलाच असं दिलेलं आहे की सुरुवातच त्यांची त्या साधूंना होत असलेल्या मारहाणीच्या दृश्यांनी सुरुवात होते आणि मग तो चित्रपट पुढे चालतो. परंतु शिंदे साहेब त्यावेळेला म्हणत होते की काँग्रेसच्या मजबुरीतून मी हे सगळं सहन करतोय आणि मी हिंदुत्ववादी आहे आणि मला हे बघवत नाही, आणि या कारणाला ते त्याच्यातून एक मुलामा देण्याचा प्रयत्न करतात आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांपर्यंत एक बिंबवण्याचा मेसेज जातो की बघा या सरकारच्या काळात हे असं घडलं आणि म्हणून शिंदे साहेबांनी किंवा शिंदे त्या सरकारमधून फुटून निघाले आणि ते सरकार पाडण्याच्या लायकच होते जिथे हिंदू साधूंची कदर होत नाही. पुढे जाऊन याच शिंदे साहेबांच्या काळामधून ही चौकशी जी आहे ती CID कडून CBI कडे वर्ग केली आणि आजपर्यंत या बाबतीत FIR दाखल व्हायला CBIला 5 वर्षाचा कालावधी लागला. मग जर तुम्ही एवढे हिंदुत्वाशी कैवारी आहात किंवा कट्टर आहात तर मग त्या साधूंना तुम्हाला न्याय द्यायला 5 वर्षाचा कालावधी का लागला? 16 ऑक्टोबर 2025 ला या बाबतीतली CBIने 3 FIR दाखल केली आणि त्या FIR मध्ये जे काही NCPचे कार्यकर्ता होते काशीनाथ चौधरी यांचा कुठेही उल्लेख नाही, ते त्याच्यामध्ये त्यांना जबाबदार धरलेलं नाही. परंतु 2020 मध्ये जेव्हा मविआचं सरकार होतं त्यावेळी आताचे आदरणीय CM साहेब असतील किंवा त्यांचे प्रवक्ते संबित पात्रा असतील यांपासून अनेक त्यांच्या नेत्यांनी यांच्या नावासहित ट्विट केलेली आहेत, त्यांच्या नावासहित काशीनाथ चौधरी यांच्या नावासहित त्यांना ब्लेम केलेला आहे. आणि असं असताना देखील आज तुम्ही याच व्यक्तीला तुमच्या पक्षामध्ये प्रवेश देता. हा प्रवेश देताना तुम्ही काय निकष लावले? ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही सरकार पाडलं, शिंदे साहेबांनी हिंदुत्व हिंदुत्वाचा पाढा वाचला, मग नेमकं तुमचं हिंदुत्व आणि तुमचा हिंदू धर्माचं प्रेम हेच आहे का? बरं, हा भाजपने त्यांच्यात जो काही पवित्र करून घेतलेला हा कार्यकर्ता आहे, हा कुणी मोठा आमदार किंवा खासदार नाही, तर तो एक साधा जिल्हा परिषदेचा सदस्य आहे. म्हणजे एक जिल्हा परिषद जिंकण्यासाठी तुम्ही जर तुम्हीच कलंकित केलेली लोक तुमच्यात सामावून घेत असाल तर मग तुम्ही जनतेपुढे काय आदर्श ठेवता? तुम्ही दुतोंडी सापासारखे या ठिकाणी वागत आहात. आणि हे काशीनाथ चौधरी आता बऱ्याच लोकांना घेऊन त्यांचा पक्षप्रवेश झाला आणि केवळ एक जिल्हा परिषद जिंकण्यासाठी जर तुम्ही ह्या थराला जात असाल तर याच्यावरून तुमचं हिंदुत्ववादी प्रेम किती खोटं आहे ते दिसतंय. आणि ज्या आदरणीय बाळासाहेबांच्या नावाने तुम्ही हे सगळं पुढे नेलं, त्या आदरणीय बाळासाहेबांचा 17 नोव्हेंबरला स्मृती दिन होता आणि याच दिवशी या व्यक्तीचा पक्षप्रवेश झाला. म्हणजे यांचं हिंदुत्व बघा किती खोटं आहे. मात्र सोशल मीडिया आणि मीडियाची ताकद आजही संपलेली नाही आणि हा सगळा प्रकार सोशल मीडियातून होत असलेली टीका आणि या प्रसार माध्यमांवर होत असलेली चर्चा बघून मग या व्यक्तीचं पुन्हा त्याला काढून टाकण्याची नामुष्की ही भारतीय जनता पक्षावरती आली. आणि त्यांचे आदरणीय रवींद्र चव्हाण यांनी त्या पत्रात असं म्हटलंय की स्थानिक पातळीवर प्राथमिक विचार करून तथ्यांवर आधारित त्यांना पक्षात प्रवेश देण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. परंतु अशीच तुम्हाला कशी माहिती प्राप्त होईल? तुम्ही जर या राज्याचे प्रमुख आहात त्या पक्षाचे, तर मग तुम्ही सहजासहजी कसा काय प्रवेश दिला? भाजपमध्ये प्रवेश मिळणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही, ती एका दिवसात होणारी गोष्ट नाही. आणि असं असताना देखील माहिती प्राप्त झाली अशा प्रकारची वाक्यरचना करून पुन्हा ते स्वतःवरचं जे काही लांछन आहे ते बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आज बीजेपीवर त्या व्यक्तीची जे काही प्रवेश झाला त्याला स्थगिती देण्याची वेळ आलेली आहे. बघा, हे आहे यांचं खरं हिंदुत्व. ज्या व्यक्तीवर यांनी नॅशनल लेवल पासून टीका केली, ज्याला त्या साधूंच्या हत्येसाठी जबाबदार धरलं, ते सरकार पाडलं, आमदार पळाले आणि आम्हीच कसे बाळासाहेबांचे विचारी आहोत असा एक नवीन उदय या राज्यामध्ये, देशामध्ये झाला आणि पाडापाडीचा नवीन पायंडा तुम्ही या संपूर्ण भारतात जो काही पाडला तो अतिशय कलंकित करणारा आहे, राज्याच्या इतिहासाला कलंकित करणारा आहे. ज्या राज्याची एक प्रतिमा, एक अतिशय सुंदर प्रतिमा या भारतात होती आणि ती डागाळवण्याचा प्रयत्न तुम्ही आज तागायत केलेला आहे. पालघरच्या घटनेचा गौड बंगाल करून स्वतःची पोळी भाजणारे आणि हिंदुत्व, हिंदू यांचे आपणच कैवारी आहोत हे सांगून स्वतःच्या स्वार्थासाठी लढणारी ही पार्टी आहे. मुळात यांना कोणत्याही धर्माशी किंवा तत्वांशी कशाचीही घेणं देणं नाही. आपला फक्त स्वार्थ एवढाच की आपण निवडणुका जिंकलो पाहिजेत म्हणूनच तर एका साध्या पदाधिकाऱ्याला, ज्याला यांनी नॅशनल डिबेट पासून तर स्थानिक पातळीवर सरकार पाडण्यापासून यांनी उद्योग केले, त्याच व्यक्तीला यांनी काल प्रवेश दिला आणि माध्यमांमधली ओरड बघून त्याला पुन्हा काढून टाकलं. असं दुटप्पी आणि ढोंगी असं हे सरकार आणि हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. हा सामान्य व्यक्तींनी ओळखला पाहिजे की हे कोणीही धर्माचे कैवारी नाहीत, हे फक्त सत्तेसाठी हापापलेले माणसं आहेत आणि त्याच्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. धन्यवाद.